नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील 6, 7, 8 हे श्लोक, त्याचा अर्थ, गीताई आणि स्पष्टीकरण हे सगळं आपण ऐकणार आहोत. चला तर ऐकूया. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी माझी सगळ्यांना विनंती आहे, Aaradhy paritosh चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओखाली कमेंट नक्की करा. चला तर ऐकूया adhyay 2 सांख्ययोग, त्याच्यातील 6, 7 आणि 8 हे श्लोक. ओम श्री परमात्मने नमः. Shrimad Bhagavad Gita अथ द्वितीयोऽध्यायः, श्लोक क्रमांक 6. न चैतद्विद्मः कतरन्नो गरीयो यद्वा जयेम यदि वा नो जयेयुः यानेव हत्वा न जिजीविषाम स्थैव स्थिताः प्रमुखे धार्तराष्ट्राः. त्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे या दोहोंपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. जर आम्ही धृतराष्ट्रपुत्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही, तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत, असा अर्थ होता त्याचा. आता गीताई, ह्यांचाची व्हावा जय आमुचा की कशात कल्याण असे न जाणो, मारून ज्यांचे जगणे न इच्छू झुंजावया तेची उभे समोर. स्पष्टीकरण. या श्लोकात अर्जुन संभ्रमावस्थेत दिसतो. युद्धाचे परिणाम काय होतील याची अर्जुनाला शंका आहे. अर्जुनाच्या मनात द्वंद्व आहे, म्हणजे त्याची मनस्थिती द्विधा मनस्थिती आहे. युद्ध जिंकल्यावर फायदा होईल का, आणि युद्ध पांडव हरले तरी विरोधक आपल्याला मारतील असा संभ्रम अर्जुनाच्या मनात दिसतो. अर्जुनाला वाटते युद्धात कोणताही पक्ष विजयी ठरू शकतो. युद्धात पांडव जिंकले आणि धृतराष्ट्रपुत्र हरले आणि मृत्यू पावले तरी त्यांच्याशिवाय जगणेही कठीण आहे. म्हणजे तो एक प्रकारे पराभवच होता. यावरून हे दिसून येते की अर्जुन ज्ञानी होता, संयमी होता. राजघराणात जन्माला येऊनही भिक्षा मागून जगण्याची तयारी होती. म्हणजेच अर्जुनाला कसलीच भौतिक आसक्ती नव्हती. अर्जुन खरोखर सद्गुणी होता, म्हणून मोक्षप्राप्तीला तो योग्य होता. श्लोक 7. कार्पण्यदोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेताः यच्छ्रेयसान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम. अर्थ, माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनस्थिती आणि मनाची शांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी म्हणजे अर्जुन तुम्हाला विचारत आहे. म्हणजे श्रीकृष्णांना तो विचारतो. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश करा. गीताई श्लोक 7. दैन्याने ती मारिली वृत्ती माझी, धर्माचे तो नाशिले ज्ञानमोहे, कैसे माझे श्रेय होईल सांगा, पायांपाशी पातलो शिष्य भावे. स्पष्टीकरण. अर्जुनाच्या मनात दुर्बलता आहे, त्यामुळे तो गोंधळून गेला आहे. म्हणून अर्जुन ठामपणे निर्णय घेऊ शकत नाही. धर्माला आणि परिस्थितीला अनुसरून निर्णय घेणे अर्जुनाला कठीण जाते. तेव्हा अर्जुन श्रीकृष्णाला सांगतात, आपल्यातील मित्रत्वाचे नाते बाजूला ठेवून मला कल्याणकारी मार्ग सांगा. मी तुम्हाला गुरु म्हणून शरण आलो आहे. यावरून तात्पर्य असे आहे की जीवनात येणाऱ्या अडीअडचणींवर योग्य प्रकारे मात करण्यासाठी आध्यात्मिक गुरूंचा आश्रय घ्यावा हे अतिशय योग्य आहे.
श्लोक क्रमांक 8. न हि प्रपश्यामि ममापनुद्यात् यच्छोकमुच्छो शणैन्द्रियाणाम् अवाप्य भूमावसपत्नमृद्धं राज्यं सुराणामपि चाधिपत्यम्. अर्थ, ज्या योगे माझ्या इंद्रियांना शुष्क पाडणाऱ्या शोकाला नाहीसे करता येईल असा उपायच मला दिसत नाही. स्वर्गातील देवांसारखे सार्वभौमत्व असलेले वैभवशाली आणि प्रतिस्पर्धी नसलेले राज्य प्राप्त करून सुद्धा मला या शोकाचे निराकरण करता येणार नाही. गीताईमध्ये हा श्लोक असा आहे. मिळेल निष्कंटक राज्य येथे, लाभेल इंद्रासन देवलोकी, शमेल त्याने न तथापि शोक, जो इंद्रिया ते सुकवीत माझ्या. स्पष्टीकरण, या श्लोकात अर्जुन मानसिक आणि भावनिक द्वंद्वात अडकला आहे. अर्जुनाला सगळे भौतिक सुख मिळाले तरी त्याचे दुःख दूर होणार नाही असे अर्जुनाला वाटते. यावरून हे कळते की भौतिक संपत्ती किंवा शक्ती याने मानसिक शांती किंवा समाधान मिळू शकत नाही. समाधान मिळवण्याचा मार्ग माझ्या मते आध्यात्मिक गुरुला शरण जाणे आणि मनशांती मिळवणे हा एक असू शकतो. जीवनातील अडीअडचणींवर आध्यात्मिक गुरु मार्गदर्शन करू शकतात असं मला वाटतं. असे होते आजचे 3 श्लोक. उद्याही आपण या पुढचे 3 श्लोक म्हणजे 9, 10, 11 असे श्लोक जरूर ऐकूया. मंडळी, सगळ्यांनी नक्की ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.